नमस्कार मित्रांनो, मी शेतकरी कन्या Aarti Jadhav. तर आम्हाला 8 दिवस झाले 1 एकर गहू भिजवायचा आहे. तर 8 दिवस झाले लाईट काही टिकत नाही. आणि मीच महायुती भाजपचा प्रचार केला आणि मलाच आता इतका पस्तावा व्हायला आहे. आणि तुम्ही सुद्धा विसरू नका की तुम्ही लाडक्या बहिणीच्या पैशासाठी तुम्ही सुद्धा मतदान केलेलं आहे. काही EVM मशीनमध्ये गोळ केला ते आपल्याला माहीत नाही, पण तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे खूप गोड लागले. आता बा जशी लाईट चालली तशी लाडक्या बहिणीचे पैसे सुद्धा तुमचे वापस जाणार.
मुख्यमंत्री साहेब, तुम्ही तर म्हणले होते लाईट 24 तास फ्री देणार आहे. फ्री नका देऊ, पण आमच्या वावरातले पैसे घ्या बाबा, शिल्लक घ्या 500 रुपये, पण आम्हाला लाईट तर सोडा. आमचा गहू वाळून चालला इथं. तुम्ही तर लय वादे केले ते शेतकऱ्याला, शेतकरी श्रीमंत बनवू, शेतकऱ्याला फ्री लाईट देऊ, 24 तास लाईट देऊ, पण तुम्ही तर शेतकऱ्याला भिकारी बनला. आता आता काय करावं आम्ही, भीक मागाव का? तुमच्या नेत्या लोकांच्या घरात एक मिनिट जरी AC बंद झाला तर बॉयलर कोंबड्यावाने तुमचे हाल होते. आणि आमचा इथं पुरा गहू जळून चालला. आमचं मन काय म्हणत असं, आमचा पुरा माल पाणी विना जळून चाललाय. आमचा जीव काय म्हणत असं, पाणी खूप आहे पण लाईट आता का पावऱ्यान शेंदून टाका.
तर आता आम्हाला सौर ऊर्जाच घेणं लागेल. तुमचं म्हणणं असेल की कंपन्यांकडून हप्ते खायचे, पुन्हा सर्व शेतकऱ्यांनी खरेदी करावं, त्यांनी तुम्हाला पैसे मिळतील. पण सर्व शेतकरी असे काही पैशावाले नसतात. काही काही शेतकरी असं घेऊ शकतात सौर ऊर्जा वगैरे, बाकीच्यांचं तर असंच लाईटीवरतीच चालतं ना. तर मायबाप सरकार, तुम्हाला आमची विनंती आहे की 24 तास नाही तर 4 तास तरी आम्हाला लाईट सोडा आमच्या शेतकऱ्यांसाठी. आता उन्हाळा लागला आहे, आमची पिकं वाळून चाललेत आणि घरीसुद्धा.
मुख्यमंत्री साहेब सोडा, एक तास का म्हणले लाईट सोडा बाबा, अर्धा तासच चालली, सोडा आमच्या गरीबाला लाईट. ऊर्जा मंत्री साहेब, तुमच्या पाया पडतो आम्ही, लाईट सोडा. हा सोडा जरा गरीबाला लाईट.